Hazur New and Renewable Energy Private Limited व सिद्धार्थ सोशल फौंडेशनचा उपक्रम. गोगाव येथे गोरगरीब गरजूंना 125 किराणा किट वाटप. अडचणीच्या काळात सिद्धार्थ सोशल फाउंडेशनचे कार्य उल्लेखनीय, सरपंच वनिता सुरवसे. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पुरामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक कुटुंब संकटातून बाहेर येऊ शकलेली नाहीत. अशा बिकट परिस्थितीत Hazur New and Renewable Energy Private Limited व सिद्धार्थ सोशल फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं पूरग्रस्त कुटुंबांना दिवाळी सण गोड व्हावा यासाठी किराणा साहित्याचे 125 किट वाटप करून मदतीचा हात देण्यात आलाय. गोगाव, तालुका अक्कलकोट येथे Hazur New and Renewable Energy Private Limited व सिद्धार्थ सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गरीब व गरजू लोकांना धान्याचे किट वाटपचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता मधुकर सुरवसे ह्या होत्या. कंपनीचे प्रतिनिधी नितीन कांबळे, निजपा गायकवाड, भाजपा तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप, परमेश्वर शेडके पैलवान, धोंडूराज बनसोडे, मारुती सोनकवडे, रमेश मंगाणे, कल्याणराव बिराजदार उपस्थित होते. गोगाव सरपंच वनिता सुरवसे बोलताना म्हणाल्या की सामाजिक बांधिलकी म्हणून सिद्धार्थ सोशल फाउंडेशन व Hazur New and Renewable Energy Private Limited या संस्थेतर्फे विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी अतिवृष्टी व पुरामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या गोरगरीब कुटुंबियांना आधार व्हावा यासाठी नेहमीप्रमाणे मदत केली आहे. खरोखर त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे. प्रस्तावना करताना संस्थेचे अध्यक्ष तथा उपसरपंच कमलाकर सोनकांबळे म्हणाले की जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व धर्मादाय सहआयुक्त यांच्या आदेशाने, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या आवाहनानुसार युवा नेतृत्व बसवराज शेडके व भाजपा तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थ सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने Hazur New and Renewable Energy Private Limited यांच्या मदतीने गोगाव येथील गोरगरीब गरजू शेतकरी व मजुरांना 125 किटचे वाटप केले. यावेळी बोलताना नितीन कांबळे म्हणाले की गरीब व गरजूंची दिवाळी गोड व्हावी म्हणून सिद्धार्थ सोशल फाउंडेशनचे एक छोटीशी हा प्रयत्न आहे. Hazur New and Renewable Energy Private Limited company यापुढे शेतकऱ्याच्या कुठल्याही अडचणीत आमची कंपनी सहकार्य करण्यास सदैव तत्पर आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना कल्याणराव बिराजदार म्हणाले की संस्थेचे सामाजिक उपक्रम चांगले असून संस्थेचे अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे जनहिताचे काम करत असतात, असे ते म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांतकुमार बनसोडे, प्रदीप भा जगताप, परमेश्वर गायकवाड, सूर्यकांत जिरगे, निगाणा तावरखेड, विजयकुमार गायकवाड, मौला नदाफ, नामदेव बनसोडे, असलम मुल्ला, आकाश गायकवाड, विनोद बनसोडे, संजय गायकवाड, जगन्नाथ सुरवसे, सायबाना जमादार आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नितीन गायकवाड यांनी केले तर आभार सुरेश सोनकांबळे यांनी मानले. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी हनुमंत घोदे.
या सर्वांचं मी या ठिकाणी
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.